महावीर जैन, गुजरात, जामनगर यांची आंब्याची ऑर्डर आली होती. ते 2 दिवसापूर्वी त्यांनी व्हिजिट केली होती आपल्या नर्सरीसाठी आणि पहिल्याही 2 गाड्या मुंबई या ठिकाणी नेल्या होत्या. मुंबईला त्यांची जमीन आहे. मग काय, क्रेनला फोन, क्रेनवाला आज मात्र लवकर आलं होतं.
केला.
मग काय, राजू शेटनी लोडिंगची जबाबदारी घेतली. लोडिंगचा बादशाह म्हणजे राजूभाई. आता राजू शेटनी गाडी आल्यानंतर राजूभाईचे साथीदार होते आज अजय. आणि मग काय हो, यांची मग आता कसं काय नियोजन करायचं बघा. आता ह्यांनी पावर घेतलेली आहे. पावरीचा एकदा इडा मळला की आता लोडिंग चालू होणार. आता आज गाड्या 2 लोडिंग करायच्यात म्हणल्यावर ह्यांचं तर डोकं थोडं जास्तच चालणार. आता तर ह्यांनी 3-3च झाडं लटकावली क्रेनला. हे बघा, हे आहेत कृष्णा नर्सरीचे संस्थापक. हे थोडंफार आता सल्ला देणारच ह्यांना, असं करा तसं करा. आता गाडी भरता भरता भर 8:30 वाजल्या, 9 वाजत आल्या, तरी गाडी आता तरी थोडी राहिलेली आहे. संध्याकाळची लोडिंग म्हणल्यावर आता काय, त्याच्यामुळं वेळ तर जातोच. त्याच्यामुळं त्याच्यातूनही चांगली चांगली झाडं एकदम छान सगळी 8 वर्षाची झाडं अशी आपण लोडिंग करून देतोय. राजूभाई लोडिंगचे बादशाह आहेत, पण दिवसभर आता ते पण दमल्यात. आता ते सल्लामसलत चालू आहे, बाबा काय करायचं, दुसरी गाडी भरायची का नाही भरायची. राजूभाई बघा आता खाली घ्या वर घ्या, इकडे घ्या तिकडे घ्या, क्रेनवाल्यावरच रागावतात. आणि आता हे आहे खाली किशोर शेठ. किशोर शेठ म्हणतात झाड वर घ्या आणि परत खाली घ्या. आता हे आहेत आमचे काका. हे बघा ह्यांचं काय चाललंय, क्रेनवाल्याचं काय चाललंय. क्रेनवाल्यांचं चाललंय काय आता नियोजन बघा. त्यांना पण अंधारात काय लय दिसाना, मस्त 2-2 लाईट येत तरी त्यांना दिसाना. हे होतं दाद्या नुसताच हसतोय. आता बघा किशोर शेठ कुणाला हात करत्यात, वर सोडा खाली सोडा. आता हे आहेत अनुभवी ड्रायव्हर. आता काय अनुभवपणा लावतात काय समजाना. आता ह्यांचं नियोजन असं आहे की झाड हल्लंच नाही पाहिजे. लगेच बेल्ट घेऊन आले राजू शेठला, तर म्हणले झाड असं आवळायचं आता हल्लंच नाही पाहिजे. आता हे किशोर शेठच्या लक्षात आल्यावर झाडं पॅक करायच्यात, लगेच चढलं किशोर शेठ वर. आता किशोर शेठच्या 4 पट झाड वर जड आहेत, तरी पण किशोर शेठ वर जाऊन आता काय करतात काय माहीत. राजूबाईचं काय नियोजन चाललंय मला काय कळाना. थापी होती त्याच्यामुळे ही थापी व्यवस्थित बांधली पाहिजे. आता शेवटची थापी असल्यामुळं क्रेनवाल्याला वाटलं पटापटा आता भरावून जावं आपलं पण घरी. ह्यांनी कधी दुपारी बोलावले, आता पार 9 वाजत आल्या तरी पण सोडाना. मला काय नियोजन काय ह्यांचं काय कळाना. आता गाडी भरत आली, शेवटची 2-4 झाडं राहिल्यात. आता बघा यांचं कसं नियोजन.
आता भरली.
एकदा गाडी संपत आली आता गाडी. आता 2 ड्रायव्हरांचं काय चर्चा चालली आहे, बाबा तुझी कधी भरती आहे, आता माझी तर भरली गाडी. क्रेनवाला म्हणतंय इथंच लावतो क्रेन, कारण सकाळ ते यायला उशीर होतो, त्याच्यामुळं क्रेनच लावतो आता इथं. राजू शेठ तर दमल्यात दिवसभर. आता त्यांचं काय नियोजन आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की मला कुणीतरी पाटकुळी खाली घ्या. बघा आता ह्या 2 ड्रायव्हरांचं बघा आता कसं पॅक करतं ही, यांना वाटतंय एक झाडसुद्धा हल्लं नाही पाहिजे. आता 2 ड्रायव्हरांची चर्चा करून आता ह्यांनी शेवट ही सगळं गाडी पॅक करून टाकली. ही अशी गाडी भरली आहे फुल. आता क्रेन तर लावणार आहे आम्ही इथंच. क्रेनवाल्याला म्हणलं तुला फोन केला तू काय येत नाही टायमिंगला, लाव बाबा इथंच.